नमस्कार, मी आज आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात घेऊन आलो आहे आणि मी तुम्हाला गौरी गणपतींना म्हणजे आपण गौर, कोणी मुखवट्याची गौर आणतो तर कोणी फुलांची गौर आणतो. तर आम्ही तर फुलांची गौर आणत असतो आणि ती गौरीबाईचं जे फूल असतं ते फूल तुम्हाला मी दाखवतोय. हे बघा, ही पानं असतात आणि ह्या पानाला हे असं फूल लागलेलं आहे आणि हा हळद आहे.
जंगली हळद.
हे बघा किती सुंदर असं हे फूल. हे फूल आम्ही गौरबाई म्हणून आणतो आणि कोणी तिरड्याची फुलं आणतात, परंतु आमच्या घरी तरी हे या हळदीचं फूल सुद्धा म्हटलं जातं, जंगली हळदीचं
हळदीचं. जंगली हळद.
जंगली हळद.
फूल आपण बघू शकतो. ही हळद म्हणतात पण ही जंगली हळद आहे, परंतु याचा फुलाचा कलर किती सुंदर आहे. आम्ही लहान असताना जेव्हा हे फुलं उगवायचे वरती, हे हळदीचं कोंब वरती आल्यानंतर आम्हाला माहिती असायचं हे हळदीचं कोंब वरती आलं की थोड्या दिवसातच आपले गौरी गणपती येतील. ती आशा असायची, अपेक्षा असायची आणि ती हौस असायची की बाबा आता कोंब आला त्याला, नंतर मग त्याला फुलं लागली की आता म्हणजे आता गौरी गणपती येण्याचा वेळ झालेली आहे. आणि हे फूल आपण आता घेतलेले 9 तारखेला, पुढच्या 9 तारखेलाच गणपती बाप्पा आहेत ना, 7 तारखेला गौरी गणपतीचा सण आहे आणि त्या सणासाठी वापरले जाणारे फुलं मी तुम्हाला दाखवलेले आहेत.
7 तारखेला.
ही आमच्या गौरीबाईचं फूल, आपल्या जंगलातील हळदीचं फूल. Thank you. नमस्कार, आपण आलो आहोत एका ह्या बंधाऱ्यावरती आणि हा बंधारा आहे मुक्काम वरई, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. आणि हे निसर्गाने नटलेला हा जो भाग आहे आपण या ठिकाणी बघू शकतो. खूप सुंदर असा तलाव काठोकाठ भरलेला आहे आणि या ठिकाणी
इथे जायला रस्ता कुठे आहे? इथे खाली ओपन असतं का तेव्हा?
इथे स्थानिक लोक मासे मारतायत.
गणपती विसर्जन इथे करतात.
खूप सुंदर असा पाऊस सुद्धा पडतोय आणि निसर्गाचं हे देखणं रूप आपल्याला पाहायला मिळतंय. टाकलं का?
आता जरा स्टॉप कर आणि असं समोरून काढ, पुढे काढ.
ठीक आहे. चला तर.
पुढे नवी लकाकी झाडांवरती सुसाट पाने फुले राहते, पाऊस धारा झडके जाते, ते प्रेमीचे काय खरे.
हे सागाचंच आहे ना मम्मी?
हो.
आणि ही जी वरती लागलेली आहे ना.
हे जंगली भेंडी. खातात का लोक? नाही.